नमस्कार मंडळी, मी प्रणिता, Pranita recipeमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मटकीपासून पौष्टिक असे घावण करणार आहोत. त्यासाठी लागणार आहे मटकी. ही मटकी मी रात्रभर भिजत घातली होती आणि एक वाटी मटकी होती आणि त्यामध्ये 2 चम्मच तांदूळ भिजवले होते. आणि ते भिजवल्यानंतर आपल्याला त्याची अशी छानशी पेस्ट करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये मी अजून त्याला हेल्दी बनवण्यासाठी त्यामध्ये आपण एक गाजर, कांदा, तुमचे आवडते व्हेजिटेबल्स त्यामध्ये तुम्ही खिसून घालू शकता. मी इथे गाजर खिसून घालत आहे. तुम्हाला तुमच्या मुलांना जे व्हेजिटेबल्स आवडत असेल ते व्हेजिटेबल तुम्ही देऊ शकता तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे. मी त्यामध्ये एक गाजर खिसून घातलेला आहे, एक म्हणजे अर्धाच गाजर आहे, तो मोठा होता म्हणून अर्धा घातला. त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली. ही तिखटवाली मिरची नाही आहे, जी मोठीवाली मिरची असते ती आहे. तुमच्या मुलांना जर तिखट आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, अन्यथा तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर एक बारीक चिरून कांदा घातलेला आहे. मी हा व्हिडिओ एडिट केलेला नाही आहे, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे म्हणजे तुम्हाला समजेल की कसं बनवायचं आहे. फक्त मी जे मिक्सरला ग्राइंड केलं ते दाखवलं नाही आहे. आणि त्यानंतर असं छान एका साईडला मिक्स करून घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्ही चवीपुरतं मीठ घाला. मिरची तर घातलेली आहे आपण, बाकी एक्स्ट्रा अजून त्याच्यामध्ये सोडा वगैरे असं काही घालायची गरज नाही आहे. आणि घाईघाईमध्ये माझ्याने त्याच्यामध्ये मिठाच्या बरणीतला स्पून पडला होता, तर मी काढून घेतला आणि पुन्हा मीठ घातल्यानंतर पुन्हा छान एकत्र मिक्स करून घेतले. आणि आपल्याला डोसे करतो ना त्याप्रमाणे तवा गरम करायचा, त्याच्यावर थोडं पाणी शिंपडायचं, साईडला मध्यभागी तेल लावायचं आणि पुसून घ्यायचा. आणि मग इथे आपल्याला बॅटर टाकायचा आहे. खूप इझी, लवकर आणि झटपट होतात आणि खूप पौष्टिकसुद्धा असतात. आणि दोघी बाजूला छान आपल्याला आलटून पालटून त्याला शेकून घ्यायचं आहे. टिफिन लहान मुलं कडधान्य खात नाही म्हणून तुम्ही हे अशा प्रकारे त्यांना कडधान्य खायला घालायला देऊ शकता. त्याच्यामध्ये भरपूर फायबर असतं आणि व्हेजिटेबल टाकल्यामुळे त्यांना व्हेजिटेबल्सही पोटात जातात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर मी ते तुम्हाला दुसरा घावण टाकताना दाखवते. तुम्ही लहान मोठा जसा आवडेल तसा घाला. हे बघा, इझिली ते स्प्रेड होतात आणि खूप म्हणजे खूप सुंदर लागतात, अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तव्याला थोडंसं बाजूने तेल टाका, अन्यथा तुमचा डोसा, तुमचे घावण तुम्ही डोस्याच्या तव्यावर बनवत असेल तर त्याला तेल लावायची सुद्धा गरज नाही. ते आपाप छान बघा, आपाप छान सोडले जातात, खाली चिकटत नाही. दोघ्या बाजूनी छान खरपूस भाजून घेऊया आलटून पालटून. आणि त्यासोबत तुम्ही हिरवी चटणी, सॉस किंवा कांद्याची चटणी, टोमॅटोची चटणी, ज्यासोबत तुम्हाला आवडेल त्यासोबत तुम्ही सर्व करा. मी कांद्याची चटणी बनवली होती आणि प्राप्तीच्या टिफिनला दिलं, त्याच्यामुळे प्राप्तीच्या टिफिनमध्ये मुगाचे घावण, कांद्याची चटणी आणि ड्रायफ्रूट.